हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी मेथीची वडी. हे पहा, मेथीची एक पेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. एकदम बारीक चिरायची आणि पानं पानं घ्यायची. 2 मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतले आहे, अर्धा चमचा कोथिंबीर सुकी, पाव वाटी लसूण घेतली आहे, पाव चमचा आलं घेतलं आहे, 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा तीळ, 1 चमचा हळद, पाव चमचा ओवा, 2 चमचे दही घेतलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी बेसन. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण सर्व मिरच्या वगैरे घालून घेऊया, बारीक करायची. आता आपण वाटण करून घेऊया. हे पहा, आपलं वाटण मस्तपैकी झालं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं. एका भांड्यात आपण बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया. त्या मेथीला फक्त मीठ घालून घ्यायचं आणि ती मीठ छानपैकी त्या मेथीला उकळून घ्यायचं. आणि एकजीव करून घ्यायचं आणि 15 मिनटं झाकण मारून ठेवायचं. ही पहा, आपली 15 मिनटं झाली आहे. आता बेसन घालून घेऊया. 1 वाटी घेतलं होतं मी, ते अर्धे वाटीत घालून घेतलं बेसन. आणि पाव वाटी मी अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं होतं आणि सुके मसाले आणि ओवा असा हातावर हे करून घ्यायचा, ओळून घ्यायचा. आता सगळे मसाले वगैरे एकजीव करून घ्यायचे. आणि पीठ म्हणून आपला गोळा तयार झाला आहे, मस्तपैकी झाला आहे. एकदम पातळ नाही करायचं, एकदम सुकं नाही करायचं. हे पहा, एक प्लेटला मी तेल लावून घेतलं आहे, अर्धा चमचा. आता आपण ते मिश्रण एकदम असं कापून घेऊया. तेल घातलं मी अर्धा चमचा आणि एकसारखं करून घ्यायचं. गोल असं प्लेटला करून घ्यायचं, एकदम असं पातळ नाही, मस्तपैकी करून घ्यायचं. हे पहा, या कढईत मी एक ग्लास पाणी ठेवलं होतं गरम करायला. ते छानपैकी गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ती प्लेट ठेवूया. 15 मिनटं लागतात. हे पहा, आमची 15 मिनटं झाली. आपली ही मेथीची वडी शिजली आहे. 15 मिनटं लागतात. थंड होऊ दे, नंतर आपण त्याची वडी कट करून घेऊया. हे पहा, आता वडी कट करून घेते. थंड व्हायला पाहिजे. छानपैकी थंड झाली आहे. आपल्याला पाहिजे तशा वड्या पाडून घ्यायच्या, छोट्या मोठ्या पाडून घ्यायच्या. ही वडी खूप छान होते. आपण त्याच्यामध्ये साखर घातली आहे. साखर कशाला घातली? ती मेथी कडू असते ना, छोटी मुलं खातात, म्हणून साखरेमुळे त्याला एक हे गोडपणा येतो. ही पहा, आपली वडी मस्त झाली आहे. खूप छान होतात या वड्या. एक पेन घेतला, याच्यावर मी तेल घालून घेते. आता वड्या घालून घेते. पहा, वड्या घालून घ्यायच्या, आरामात घालून घ्यायच्या. झाकण मारून 5 मिनटं ठेवायचे. 5 मिनटं झाली आहे. आता आरामात एक साईड परतून घ्यायची. वाव, मस्त छान भाजले आहेत, तळले आहेत. हे पहा, मस्त छान झाले आहेत. कलर पहा, मस्त सुंदर आला आहे, छान आला आहे कलर. ही वडी खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान होते ही. हे पहा, ही पहा, आपली वडी तयार झाली आहे. मस्त छान झाली आहे. खरपूस भाजले आहेत, खुसखुशीत झाले आहेत, मस्त खमंग आणि खुसखुशीत झाले आहे मेथीची वडी. ही पहा, आपली मेथीची वडी करून तयार आहे. ही पहा, खूप छान झाली आहे, खुसखुशीत झाली आहे. आतून पहा, मस्त तळली आहे. मस्त होते ही मेथीची वडी. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.